जिल्हा परिषद शाळेतील एका शिक्षकाने सहा मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून हा आकडा बारा ते चौदा मुलींकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. buldhana जिल्ह्यातील सोनसी वर्धडी येथील जिल्हा परिषद शाळेतील ही घटना आहे. याबाबत किनगाव राजा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर all India panther सेनेच्या दीपक केदार यांनी तत्काळ आरोपीला अटक करण्याची मागणी केली आहे.
गाव आहे, तिथे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अ, शिक्षक अ, व- च- चौथीच्या वर्गावरचे शिक्षक उगले, खुशालराव उगले अ, हे काही विद्यार्थिनींची अ, विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत असल्याबाबत आज आपल्या पोलीस स्टेशनला पालक आणि एक चार विद्यार्थिनी घेऊन अ, स्वतः पालक घेऊन आले होते आणि त्याबद्दल आपल्याला सांगितलं.
कुशल.
त्यामुळे आपण अ, त्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. बी एन एस चौसष्ट, पासष्ट आणि पंच्याहत्तर.
बी एन एस
बी एन एस चौसष्ट दोन, पासष्ट दोन, पंच्याहत्तर एक, पोक्सो चार, सहा, आठ, दहा, बारा.
हां, चौसष्ट दोन, पासष्ट, हां, पंच्याहत्तर, चार, सहा, आठ, दहा, बारा.
हा, आणि ॲट्रॉसिटी लावलेला आहे आपण त्याच्यामध्ये तीन एक डब्ल्यू, तीन एक डब्ल्यू कंसामध्ये एक दोन, तीन दोन व्ही आणि तीन एक आर एस डब्ल्यू. हे आपल्याला याच्यामध्ये बी एन एस, पोक्सो आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट.